नमस्कार मित्र-मैत्रिणींनो, आज आपण पाहणार अगदी पौष्टिक अशी रेसिपी, ती म्हणजे मोड आलेल्या मुगापासून बनवणार अगदी खरपूस असे डोसे आणि त्याचबरोबर झणझणीत अशी आमटी. तर चला जास्त काही न बोलता या रेसिपीला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर बघा इथे मूग मी घेतलेत, अगदी चांगले छान असे मोड आलेले आहेत. आता हे मोड येण्यासाठी काय करायचं, सकाळच्या वेळी तुम्ही त्याला स्वच्छ मुगाला धुवायचं, भिजवून ठेवायचे आठ नऊ तास. त्यानंतर नऊ तास झाले की अगदी त्याचं पाणी काढून घ्यायचं. पाणी काढल्यानंतर एखादा कपडा ओला करायचा, त्याच्यामध्ये ते मूग घालायचे आणि बांधून ठेवायचे. अगदी हलक्या प्रमाणात बांधायचे आणि एका पातेल्यात ठेवून द्यायचे. रात्रभर ठेवले की बघितलं जर तुम्ही तर सकाळपर्यंत अगदी मस्त मोड आलेले असतात आणि त्या मोड आलेल्याची मुगाची रेसिपी अगदी मस्त बनते, म्हणजे आमटी आणि डोसा. ते ते मूग मी अर्धे अर्धे करून घेतले, ते एका पातेल्यात मूग घालायचे, अर्धे मूग घातले, पाणी घालायचे आणि ते मूग ना थोडेसे वाफवून घेणार आहेत. थोडेसे थोडे जास्त म्हणजे अगदी शिजवायचे नाही, थोडेसे वाफवून घ्यायचे आपल्याला. थोडेसे पाणी घातल्यानंतर हळद घालायची, त्याचबरोबर आपण त्यामध्ये घालायचे चवीपुरतं जरासं मीठ, कारण मीठ आपण नंतर मसाल्यातही टाकणार आहोत. त्यात मीठ घातल्यानंतर त्याला झाकण लावायचे, अगदी पूर्ण झाकण लावायचं नाही, अर्ध झाकण लावून त्याला शिजू द्यायचंय. तोपर्यंत आपण मसाला बनवूया. एका तव्यावरती तेल टाकायचे आणि अगदी मोजकं मसाले, काहीच नाहीये, चार पाच अशा काळी मिरी घ्यायच्या, दोन लवंग घ्यायच्या आणि नंतर घालायचं आपण एक कांदा छोटासा का लांबसर कापा तो घालायचा आहे. थोडासा तो परतायचा, जरासा गुलाबी असा रंग झाला की नंतर आपण त्याच्यामध्ये टाकायच्या लसणाच्या पाकळ्या, अगदी दहा बारा टाका तरी चालेल. त्यानंतर टाकायचं आपण त्याच्यामध्ये सुकं खोबरं. सुकं खोबरं छोटीशी वाटी टाकली नसेल तर तुम्ही ओलं खोबरं टाकू शकता. त्यानंतर ह्याला चांगलं परतून घ्यायचं, अगदी छान असं खमंग असा सुवास सुटू लागला म्हणजे आपला हा मसाला छान रेडी होतो. मग काय करायचं, गॅस बंद करायची आणि नंतर आपण त्याला अगदी थंड होऊ द्यायचं. पहा आपला मसाला छान झालेला आहे. तर तोपर्यंत आपण पाहूया आपले मूग कसे शिजलेत ते. मूग हे चांगले थोडेसे शिजले गेलेत, बस याच वेळी आपण गॅस बंद करायची, आणखीन शिजवायचे नाही. आता हे झालं की आपण पटकन त्याला फोडणी देऊया. कढईमध्ये तेल घालायचे. तेल घातल्यानंतर तेल थोडंसं गरम झालं की जरासं टाकायचे जिरं, अर्धा चमचा जिरं टाकायचे. जिरं थोडंसं तडतडलं की लगेच आपण त्यात टाकायचे कांदा. इथे तुम्ही कांदा नाही टाकला ना तरी चालेल, टोमॅटोची क्वांटिटी वाढवा तरी चालेल. अर्धा कांदा मी टाकला इथे छोटा छोटासा, त्याला थोडंसं परतून घ्यायचंय आणि परतल्यानंतर जरासा गुलाबी झाला की आपण नंतर त्याच्यावर टाकायचे मसाले. आता मसाले म्हणाल तर अगदी मोजके मसाले आहेत, जास्त काही नाहीये. हळद टाकायची, लाल तिखट टाकायचे आणि त्याचबरोबर धणेपूड. आता हे मसाले झाले की मसाले थोडेसे परतायच्या अगोदरच परतले तरी चालेल, नाही तर काय करायचं त्याच्या अगोदर आपण टोमॅटो टाकायचा. एक छान मोठा टोमॅटो कापून टाका आणि चांगला परतून घ्या. थोडासा परतला गेला तर तळाला लागू नये म्हणून काय करायचं, जरासं पाणी टाकायचं आणि झाकून ठेवायचं, म्हणजे टोमॅटो चांगला त्यात शिजला जाईल. तोपर्यंत आपण काय करूया, इथे जो आपण मसाला थंड केला होता तो मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर सगळ्यात त्याच्यामध्ये आपण ना फक्त टाकायची आलं आणि कोथिंबीर, बस एवढं टाकल्यानंतर आपण हे वाटण वाटून घ्यायचंय.
वाटणही आपलं वाटलं गेलेलं आहे. आता आपण कढईकडे वळूया. आपण टोमॅटो शिजलेत की नाही, टोमॅटो छान शिजलेत बघा. अगदी पाणी घातल्यामुळे ते तळाला सुद्धा लागलेले नाहीयेत. अशाच प्रकारे करायचं आणि गॅस कधी ना बंद करून ठेवायची. आता ह्यात तो मसाला टाकायचा. मसाला टाकल्यानंतर चांगला अगदी व्यवस्थित त्याला अगदी भाजून अगदी परतून घ्यायचा. अशा प्रकारे मसाला परतायचा की त्याला तेल सुटलं पाहिजे. त्यामुळे काय होतं, त्या मसाल्याची चव त्या भाजीमध्ये अगदी छान उतरते. आता बघा मसाला छान भाजला गेलाय. तर आपण त्यात टाकायचे मूग. पाणी काढून घ्यायचं आणि आपण मूग मूग टाकायचे, कारण का मूगही थोडेसे परतून घ्यायचे. जरासं अगदी दोन चार मिनिटं परतून घ्या छान असं त्या मसाल्याबरोबर. आणि इथे मी टाकलाय लसूण, कांदा लसूण मसाला. तुम्ही कोणताही मसाला टाकू शकता. आणि कांदा लसूण मसाला टाकल्यामुळे मिठाची क्वांटिटी थोडीशी कमी करायची, कारण का आपण मूग शिजवूनही मीठ टाकलंय, लसूण कांदा लसूण मसाल्यामध्येही थोडंसं मीठ असतं, म्हणून मीठ अगदीच बेतानेच घालायचंय. आणि नंतर अशा प्रकारे परतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण होतं, त्यात पाणी घालून तेही टाकायचंय आणि जे आपण मुगाचं पाणी काढलं होतं तेही टाकायचं. आता पाण्याची क्वांटिटी मात्र तुमच्यावरती की तुम्हाला जितकं पातळ किती करायचं असेल तर करू शकता. पातळही केलं ना तरी अगदी मस्त छान लागतं. आणि त्याला झाकून ठेवायचंय अगदी पाच दहा मिनिटं अगदी मंद आचेवर छान अशी आपली आमटी होऊ द्या. बघा आपली आमटी मस्त अशी खमंग अशी झालेली आहे. वरती बघा अगदी तेलच छान सुटलंय, म्हणजे आपली ही जी आमटी आहे मस्त रेडी झाली. आता फक्त कोथिंबीर खायची आणि तुम्ही त्याबरोबर भाकरी चपाती बरोबर खाऊ शकता. अगदी मस्त आपली मुगाची मोड आलेल्या मुगाची आमटी रेडी झाली. आता डोसे बनवायला सुरुवात करूया. डोसासाठी आपण इथे घेतलंय मूग घेतले, मुगाची डाळ ती अर्धी वाटी घ्यायची आणि आपण भिजून ठेवायचे दोन चार तास. त्यानंतर आपण त्याला बाजूला ठेवून या ठिकाणी हे मूग आणि हे आपण जे मोड आलेले मूग दोन्ही त्या मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि त्यानंतर त्यात टाकायचे आपण आलं आणि हिरव्या मिरच्या. थोडंसं तिखट झालं तरी हरकत नाही. हिरव्या मिरच्या टाकलं की आपण याला पाणी टाकून वाटून घ्यायचे. छान असं हे वाटण झालेलं आहे, त्याला आपण काढून घ्यायचे. आता हे काढल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण अगोदर टाकायचे रवा. ह्याच्यामध्ये टाकणार अर्धी वाटी रवा टाकायचे आणि त्याचबरोबर अर्धी वाटी टाकायचे आपण दही. आता हे टाकल्यानंतर सगळं मिश्रण अगदी मिक्स करायचंय आणि त्याच दह्याच्या वाट्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी पाणी टाकणार आहे, कारण दही आपण वाया का घालवायचं. त्यात टाकल्यानंतर सगळं काही अगदी व्यवस्थित मिक्स करायचं. पाहायचं आपल्याला पाणी किती लागतंय. थोडंसं पाणी टाकल्यानंतर अशा प्रकारे थोडंसं पातळ करून घ्यायचं, कारण का रवा चांगला फुगला गेला पाहिजे. पाणी असं करून करून व्यवस्थित चांगला अगदी गुठळ्या पडता कामा नये म्हणून व्यवस्थित मिक्स करायच्या आणि नंतर आपण ह्याला झाकून ठेवायचं अगदी पंधरा मिनिटासाठी. छानच अगदी झाकल्यानंतर काय होतं, रवा चांगला फुगला जातो. आता ह्याला पंधरा मिनिटं सुद्धा झालेली आहेत आणि पहा आपला रवा छान फुगला गेलाय, पीठही छान झाले. आता इथे मी भाज्या वापरले.
बीटरूट वापरलाय, गाजर, टोमॅटो आणि कांदा. कुठल्या भाज्या तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला भाज्या घालायच्या सुद्धा नसेल तर त्याच मिश्रणात थोडंसं मीठ घालायचे, इनो वगैरे काही घालायचं नाही. पाणी तुम्ही आपली थोडंसं आणखीन घालून डोसाप्रमाणे मिश्रण करून त्याला डोसे बनवायचे आणि ह्या ज्या भाज्या आहेत ना त्याच्यावरती तुम्ही डोसावर टाकून करू शकता. इथे मी कोथिंबीर आणि आपण मीठ टाकलंय आणि इथे या भाज्या घातल्यानंतर मात्र मी डोसे अगदी छोटे छोटेसे बनवणार आहेत, म्हणून तुम्ही जो तुम्हाला आवडतो त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. या पद्धतीने तुम्ही छोटे डोसे बनवू शकता किंवा ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे डोसे बनवून त्याच्यावरती भाज्या टाकूनही करू शकता. अगदी मस्त आपला हे मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. अगदी डोस्याची कन्सिस्टन्सी करायची, थोडंसं पातळ आणखीन केलं तरी चालेल. तवा ठेवायचा आहे, तवा चांगला गरम झालाय, त्याच्यात थोडंसं तेल टाकायचंय. तेल चांगलं अगदी पसरवून घ्यायचंय. तेल चांगलं पसरलं गेलं, तवा गरम ठेवायचंय. नंतर आपण त्याच्यावर पळीने आपण त्याच्यावरती डोसे टाकायचे. आता तुमचा तवा जर मोठा असेल ना तर तुम्ही तीनही टाकू शकता, चारही होईल. इथे माझे दोनच होणार आहे, एक मोठा आणि थोडासा लहान. अशा प्रकारे मी टाकले. दोन चार मिनिटं त्याला अगदी चांगला होऊ द्यायचा अगदी मीडियम गॅसवरती आणि अशा प्रकारे झालं की त्याला उलट करायचे. थोडंसं आणखीन खालून होऊ द्यायचंय डोसा आणि पुन्हा थोडंसं तेलही त्याच्या आजूबाजूला सोडायचं आणि अशा प्रकारे खरपूस असे आपण डोसे भाजून घ्यायचे. मस्त अगदी खरपूस छान होतात, खायला अगदी छान अप्रतिम लागतात. तुम्हाला याच्याबरोबर चटणीची सुद्धा गरज लागत नाही. आता हे सगळे डोसे आपण करून घेऊया. डोसे पाच सगळे अगदी रेडी झालेले आहेत आणि त्याच्याबरोबर चटणी तुमच्या तुम्हाला मी बऱ्याचशा रेसिपीमध्ये चटणी दिलेली आहे, ती पाहून तुम्ही नक्की करा. आणि आता हे डोसे तुम्हाला मी तोडूनही दाखवते. छान असे तोडले जातात. अशा प्रकारचे डोसे काढल्यानंतर तुम्हाला इथे चटणी वगैरे मुलांना देण्यासाठी, नाश्त्यासाठी सकाळच्या वेळी अगदी करू शकता, मस्त बनतात. रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून सांगायचंय. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचंय, प्रत्येकाकडे शेअर करायचंय आणि पुन्हा भेटायचंय आपण एका छानशा रेसिपी बरोबर.